TV9maza live news मध्ये मी शिफा शेख चांद आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
आज हदगाव हिमायतनगर विधानसभाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांची सामाजिक कार्यकर्ते फिरोज कुरेशी यांच्या चौपाटी येथील कार्यालयास भेट. यावेळी आमचे सहयोगी SK चांद यांनी येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीबद्दल आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्याशी चर्चा केली. या प्रसंगी आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी फिरोज कुरेशी यांना येणाऱ्या हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीमध्ये निवडून आणणार असे त्यांनी सांगितले. बघूया आमदार यांची प्रतिक्रिया.
म्हणजे आज जे आलो ते आमचे मित्र साहेबांच्या ऑफिसमध्ये चहा पाणी घेण्यासाठी आलेलो आहोत, परंतु आम्ही त्यांना सोबत घेऊ आणि जसं आम्हाला सहकार्य केलं नगरपंचायतमध्ये सुद्धा आमच्या सोबत राहतील. खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांना निवडून आणू आणि नगरपंचायतीमध्ये काम करण्याची सर्वांना संधी देऊ, एवढंच या प्रसंगी सांगू.